बघा, एखाद्या रकमेचे बारा टक्के वार्षिक दराने दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज व सरळ व्याज यामधील अंतर एकशे ऐंशी रुपये आहे, तर मूळ रक्कम माहीत करा. प्रश्नामध्ये सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक दर्शवला असेल, प्रश्नामध्ये व्याजाचा दर दर्शवला असेल आणि मुदत जर दोन वर्ष असेल तर अशा पद्धतीच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी एक सूत्र नेहमी लक्षात ठेवा लेकरांनो. मात्र मुदत फक्त दोन वर्ष असावी अशा पद्धतीचे प्रश्न ज्याच्यामध्ये व्याजदर, मुदत दोन वर्ष आणि सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक दर्शवला, लक्षात घ्या. तर मूळ रक्कम आणि मुद्दल काढायची सांगितली समजा, तर सूत्र काय? तर फरक बराबर इथं मुद्दल आणि कंसामध्ये दर भागीला शंभर सर आणि इथं कंसाचा घात दोन का, तर इथं मुदत दोन वर्ष आहे. अशा पद्धतीच्या प्रश्नांसाठी हे सूत्र लागू पडते. इथं फरक सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज याच्यातील फरक एकशे ऐंशी दर्शवला सर. हा फरक एकशे ऐंशी इथं मांडायचा रुपयामध्ये. मुद्दल किती, मूळ रक्कम म्हणजेच मुद्दल किती हा प्रश्न. दर दर्शवला बारा टक्के, मांडत असताना बारा, छेदस्थानी हे शंभर, याला दोन घात, लक्षात घ्या. आता सोडवण करा, म्हणजे एकशे ऐंशी बराबर मुद्दल कंसामध्ये हा बारा आणि छेदस्थानी शंभर, कंसाचा घात म्हणा वर्ग म्हणा. एकशे ऐंशी बराबर मुद्दल. आता बारा छेद शंभरचा वर्ग, याचा अर्थ बाराचाही वर्ग, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, शंभरचा वर्ग किती हा प्रश्न तुमच्या मनात पडला असेल तर एकचा वर्ग एक होतो हे तुम्हा सर्वांना माहित आहे. दोन शून्याचा वर्ग किती तर चार शून्य.
वर्ग म्हणजे स्क्वेअर करणे. ओके, लक्षात घ्या. मग अशा पद्धतीचं आलं हे हे पद या मुद्दल सोबत गुणीला आहेत. आता संख्या परस्पर विरुद्ध बाजूने येताना एखाद्या पदासोबत भागीला असेल, गुणीला आणि किंवा छेदस्थानी असेल, अंशस्थानी, अंशस्थानी असेल, छेदस्थानी मांडावी लागते, हे तुम्हा आम्हा सर्वांना लेकरांनो माहीत आहे. आता हा गुणाकार किती? अठरा एका अठरा सर, शून्य किती आहेत मोजा, चार आणि एक पाच शून्य याच्यावर देऊन टाका. छेदस्थानी एकशे चौवेचाळीस, समोर मुद्दल सर, आणि हा भाग लेकरांनो बारा हजार पाचशे न जातो. वाटल्यास देऊन पहा. प्रश्न विचारला की एखाद्या रकमेचे बारा टक्के वार्षिक दराने दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज, सरळ व्याज यामधील अंतर एकशे ऐंशी रुपये आहे, तर मूळ रक्कम अर्थात मुद्दल किती असा प्रश्न. बारा हजार पाचशे हे या प्रश्नाचं उत्तर. असेच अनेक संभाव्य असे प्रश्न गणिताच्या विविध घटकावरील अभ्यासाचे असतील. तुम्ही जर स्पर्धा परीक्षा देत असाल कुठली, पोलीस, तलाठी, ग्रामसेवक, P S I, sale tax officer, सरळ सेवा वगैरे वगैरे, तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, म्हणजे मी वेळोवेळी अपलोड केलेले संभाव्य असे प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. हे प्रश्न वाघ सर तुमच्याकडे येतात कुठून लेकरांनो? माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले लेकरं त्यामध्ये सराव करतात वेगवेगळ्या प्रश्नांचा संभाव्य अशा. शक्य झालं तर त्या ग्रुपचे सदस्य व्हा. तो ग्रुप प्रस्थापित करण्यापाठीमागचं कारण गोरगरिबांच्या लेकरांच्या यशाच्या तळमळीनं तो ग्रुप तयार झाला. ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी जवळजवळ ती सेवा निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ग्रुपमध्ये ॲड झाले म्हणजे तुम्हाला दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, तुमच्या मनामध्ये असलेल्या गणिताच्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील, गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही यशाचे हकदार बनल्याशिवाय राहणार नाही. ओके, सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.